आहे. मगाशी विरोधी पक्ष नेते वारंवार उभे होत होते, त्यांचा लाईटच तिथं लागला जात नव्हता, त्यांना बोलायला संधी दिली नव्हती. एक अध्यक्ष महाराज, दुसरं आम्ही सुरुवातीपासून सांगतोय की आमच्या विरोधी पक्षांना एकही निधी राज्य सरकारच्या या पुरवणी मागण्यामध्ये आम्हाला मिळालेला नाही अध्यक्ष महाराज. त्याच्याबद्दलचं एक गांभीर्यानं आपण घेतलं पाहिजे अध्यक्ष महाराज. आपण आमच्या सुरक्षा आपली जबाबदारी आहे. दुसरं अध्यक्ष महाराज, एक मिनिट, आता हे यांना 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 बसून बसून बोलतात त्यांना सांगा. अध्यक्ष महाराज, तिसरा महत्वाचा प्रश्न आहे अध्यक्ष महाराज, आपण सुप्रीम आहात अध्यक्ष महाराज, या ठिकाणी जे लोकसभेमध्ये ज्या पद्धतीनं खासदारांना निलंबित केलं जातं, असं उभं राहिलं तरी जागेवर त्यांना निलंबित केलं जातं, तर काय लोकशाहीचं मर्डर करायचं काम चालू झालं या देशामध्ये अध्यक्ष महाराज? त्याचा आम्ही निषेध नाही केला पाहिजे अध्यक्ष महाराज?
नाना भाऊ,
या सभागृहामध्ये एकमताचा ठराव झाला पाहिजे केंद्र सरकारच्या त्या याच्यामध्ये अध्यक्ष महाराज.
तुमच्याकडनं अपेक्षित आहे की
हे काय चाललंय या देशामध्ये अध्यक्ष महाराज?
एक हे बघा, हे बघा,
अध्यक्ष महाराज, लोकशाहीचं रक्षण करण्याची जबाबदारी आपली पण अध्यक्ष महाराज.
राहू दे भाऊ, राहू राहू दे, राहू दे,
काय बरोबर आहे, काय नाही बरोबर आहे, काय नाही बरोबर आहे, हे काय नाही बरोबर आहे, काय?
देतो समज देतो, मी सांगतो त्यांना, मी सांगतो त्यांना, मी सांगतो. बसा बसा बसा, बसून.